अय मामा, एवढा
अहो, पोरगा असं करायलाय मला.
त्याला जेवण नुसता नवऱ्यामुळे एवढा खाकस करून घेतलाय.
ऋतुजा पळूनच गेले.
आम्हाला दोन्ही वेळा कार होता नवऱ्याचा, तरी आम्ही गु खाल्ल्यावर अंगपाणी
ए, काय म्हणायले तिला लग्नातलं झंपर फुल शिवू दे की चांगलं दिसणार
नका नका म्हणले.
खात होता म्हणून मजबूत होता.
हा, आकुट बाहेर राहू दे म्हणले. आकुट बाहेर आम्ही शिवाय सांगितलं, आकुट बाहेर छान दिसत म्हणले. आपण ह्याच्यावरच शिव फुल बाहेरचं.
साड्याच्या.
ए, कसला कट शिवायचा आहे?
नऊवारी प्रिन्स कट.
मुळे मुळे
आता नवरीचा थाट आहे बाबा.
प्रिन्स कट.
मुळे मुळे.
आमचे हाल हाल बेहाल, इकडं थाट नटायचा थाट.
मग आज बापन चालेल नसते.
आता किती वाजले तर बारा वाजले तरी चहा द्याय नाही कुणी पे.
काय मला हसू येत आहे.
तिला रसा टाकू लागा थोडा.
हा?
करामती आहे पोरगा बी खरंच.
नुसतं पानसट जण आहे.
काय खायले तर घोडीच्या भूतावाने रसा करो करो खायले, दुनियाभराचा चार करो करो.
गु खाल्लं.
या
कोण
त्यांना दाखव दाखव दाखव.
कालवणाची चव आणि त्या आणा पाण्याची चव चालली.
कोण खायले?
हे भाज्या तुमच्या भाज्या.
त्याने मी रात्री बहिणीला म्हणला म्हणा अं, थोडं काय काय रे सूप काढ, तर महिन्यानं डायरेक्ट कच्च्या मटणाला फोडणी दिली.
आणि जरा टाळका हात माझं पाहता मला काय बोलता येईल?
आज अंदर दाजीनं शिवायचं चालू केला.
आणि दाजीनं पुन्हा चालू केलं रिकाम उगं. अगं मा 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 मा
हा, तुमच्यासाठी
कशा मटणाला कशी फोडणी दिली?
कशी दिली आता?
लेकरासाठी केलं.
अगं उशीर झाला म्हणली आणि म्हणून दिली तिनं.
मग काय कुकरला लावायचं नव्हतं का?
म्हणजे लय उशीर झाला, सगळ्याला लय भूक लागल्या होत्या.
अरे पण आमचा उशिराचा काय संबंधच नव्हता ना, आम्ही निवांत होऊ दे म्हणून.
अगं पण त्यांनी आणून लवकर दिलं, दहा वाजता नेऊन दिलं की दहाच्या आधी साडे नऊ ला.
कसं तुरु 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 कोंबडीवाणी पळायला होतं घेऊन
हा, तेव्हाच नेऊन दिलं की मग.
पण आपल्यापासून
पॅक पिशवीत.
हा
अरे पण आमचा काय विषय नव्हता, आम्ही निवांत बनवू म्हणत बाबा, चांगलं बनवू.
हा
आम्ही तुला दे कालवण भाकर देणार होतो. आता म्हणलं ना मटण नेलं, इतकं मोठं होतं उरलं होतं चिकन मटण भात
बघितलं का म्हणायचं कसा मायलिकीचा ताडा
इथं
भाकरी.
असतंय म्हणायचं.
खाल्लं नाही मी, इथं खाल्लं खाल्लं.
आमच्या सासूना तर कोण बघितलं बघायला का म्हणायचं.
नाही पण आम्ही
हो का बोलण्याचा जुने एक एक काम.
अरे तुझ्या लेकरांना आंघोळून केलं असं, भुका लागल्या असत्या
काय म्हणलं?
आमच्या
बघा म्हणायचं कसा
म्हणून.
येईन का नाही नुसत्या नटल्यात आणि नुसत्या पळापळी असे
मायलिकीचा सासूनाचा ताडा आहे म्हणायचं.
आता सुट्टी मॉडेल झाली की बोल तिकडं ती
दंग्यात जाऊन येईन. आता येणीचं रंगण घेईन दनेगावला गेल्यास. हा.
ते लाल्या बिल्या लावी जाऊ नका तुम्ही. सारा इथं कोण आहे खपल्यासारख्या लाल्या लाव कुठं काय लाव करू नका काही.
चमकल्या जरा सासा सुना इथं आल्या जरा.
माझेच गोरे आहे तुम्ही.
असं राहू दे केस.
काय करायचंय मा गोरे आहेत शिपेना खरणे मला तर माझं नको वाळलेल्या खालकावाने.
त्यांना उगाच त्या मामी म्हणे जाळू जाळू घेताय बिनकामाचं.
हो.
ती एक पड आणि दुपार काय ना बाई, तिथं फेस ना फेस पाणी नको ना केस नको.
बिना कामाचं धुपती लय धुपती या. अगं bye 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 bye.
तिच्या गण्याची तिची झोपण्याची सीमा पार आहे. गण्या बी तसलाच आहे.
गाण्या गाण्या कसं खायला माहिती गाण्या आहे.
हो,
हा,
काय पाणी आणू का म्हणायला?
गण्या बी तसलाच आहे, लय झोपतो या.
तुला काय सांगितलं लक्ष?
काय आलंय?
कोण आहे ते म्हातारा?
तिला मला लोन करायला सांगितलं कबरला जरूर.
जाऊ दे नकोच. तुला कसं वाटायचं मम्मी पैसे आलीस
मला छान वाटायला लागलं.
लाली बिली लावून कसं वाटायला तीन चार टाइम ते ते मला इथं असे
ते तवा ला- लाली लावून घेशील तोंड भर पळून.
नाही बाई, ती वाटत
अगं ती मला मोठा वॉटर प्रूफ होती.
हा, जाऊ दे, हा, जरा सांग जरा खणखणा कसं वाटायला ते.
मला छान वाटायला लागलं, मी माझ्या मायपाशी आली ती.
ती होय, पोरगी आहे. पैसे
आता दिदीच आहे का अं, काय म्हणते ना, साखरपुडा यायला लागलाय पुढच्या तीन तारखेला.
साखरपुडा यायला नाही हाय म्हणायचं
यागलाय म्हणायचं, यागलाय
हा.
माझ्या मोठ्या दिदीचा साखरपुडा आहे आता
साखरपुडा.
हा.
तीन तारखेला, म्हणून मी तिकडून आले म्हणायचं सगळ्या आमची फॅमिली घेऊन.
सांगितलंय की.
मीच आले सगळी फॅमिली घेऊन म्हणायचं.
आणि ह्या सासू सुनाचा मायलेकीचा ताडा,
काय काय लोक वडगाव कुठं राहतात कमेंट करतात, त्यांना सांगा येत नाही का आम्ही इथं राहत म्हणून. असं येतील कोणी
या मायलेकीचा ताडा.
आता आता इथला ऍड्रेसच मला माहित नाही, आम्ही कुठं राहतो आता काय सांगायचं आता त्या लोकांना?
बॉलिवूड थिएटर.
हं?
बॉलिवूड थिएटर सांगायचं.
हा, बॉलिवूड थिएटर पाशी राहतो आम्ही.
हा, सगळ्या मित्रांना सांग.
नमस्कार मित्रांनो, तर ह्या का मी आलेली आहे.
चला मारा.
हा.
आता खरं तर आम्ही आलो होतो बघा माझ्या वहिनीचा मुला म्हणजे वहिनीला मुलगा बघायला,
ए, आलो. मुलगा बघाय आलतात म्हणायचं.
वागरा बघायला.
माझ्या वहिनीला वगैरे बघायला आलो
हे हे आलं बोलायचं,
आता रड नाही की
होतो आम्ही.
त्याला बोल, त्याला बोलू दे.
नाही अगं, ते आम्ही हा खरंच नमस्कार मंडळी, आम्ही आम्हाला काय ॲड्रेस बिड्रेस सांगता येत नाही बरं का.
नमस्कार
मला जे काय येईल ते मी सांगेन.
ए खराडी बायपास रोडनी
बॉलिवूड थिएटर, बॉलिवूड थिएटर म्हणा.
मी मा-
कुठं हडपसर रोडला अं, बापूसाहेब पठारे आमदार त्यांच्या बंगल्याच्या समोर अहिल्यादेवी होळकर
पळालंय तसं नाही जाणू.
हा.
कॉफी कोणाला केली?
मंगल कार्यालय.
धरा कॉ- कॉफी.
मग आता सांगा की त्या लोकांना, आम्हाला येत आहे का एवढं सांगाय?
हां,
ते लग्नाचं साखरपुड्याचं.
पप्पा पप्पा मी कॅमेरा धरते, तुम्ही सांगा.
आम्हाला विचारतात, आम्ही म्हणतो बोलवर थिएटर पशी येत जा.
कुठं
बॉलिवूड थिएटर नाही,
बोलवर थिएटर पशी.
बोलवा?
अहो, मला एवढंच माहित आहे, मला एवढंच माहिती आहे
चांगल्या नावाची सगळी बदनामी आहे का नाही? त्याला मी बोलू द्या काय,
अगं मग तुम्ही चांगलं येत तर तुम्ही का म्हणून सांगायला
अहिल्याबाई होळकर.
जानो बॉलिवूड म्हणा बरं.
लवकर? हं.
नमस्कार मित्रांनो,
बोलवा.
बॉलिवूड.
अहिल्याबाई होळकर हे हळदी
तिकडं बघा तिकडं, ते बोलायला आलंय तर काय घातलंय तू?
ए, थांबा.
आम्ही इथं आहेत म्हणा राहायला इथं.
नमस्कार मित्रांनो, अहिल्याबाई होळकर हे म्हणजे की हळदी कुंकाचं
हा, इथं आहेत म्हणा आम्ही मोठ्या ऑफिस आहे इथं.
खराडी बा बायपास रोड हडपसरला जाताना
खराडी बायपास,
सरळ जाऊन या दोन माप मला आवरायचं.
खराडी बायपास
फिनिक्स मॉलच्या समोर,
वही घ्या, आपण लिहिलंय.
काय काय खराडी बाय, तुम्ही सांगा ना बाबा, मी धरते.
फिनिक्स मॉलच्या, आपलं फिनिक्स नाही, रिलायन्स रिलायन्स
अरे direct म्हण की तर तिथं Reliance hotel पशी माझी आत्या राहती
Smart smart mall, smart mall.
हां.
आणि या मंगल कार्याचं नाव सांग फक्त, बस एवढं सांग.
ते इथं माळव्याचा भाजीपाला, हा भाजीपाला एक म्हणा तिथे गाड्यापाशी.
हा तिथं हा.
रिलीज मॉल पशी अहिल्या
नाही नाही, तिथं रिलायन्स हॉटेल आहे. रिलायन्स हॉटेल पशी माझी आत्या भाजी विकती.
त्याला बोला.
रिलायन्स हॉटेल पशी माझ्या आत्ती
त्याला बोला.
ऍपलचं ज्यूस तरी बनवून द्या खायला प्यायला.
भाजी विकते.
ऍपलचं ज्यूस.
ए येडी.
त्याने ऍपल खाल्ला
तिच्या मुलीचा
तर
ऍपल आणि बाबा
साखरपुडा आहे.
अहिल्याबाई होळकर हे तर तुम्हाला मंगल
लेकरात फोन नाही लागत.
हा.
कार्यालय माहीतच असेल.
असा लागतोय धरून पायाला.
तर तिथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. माझी अशी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी यावं. धन्यवाद.
माझ्याकडे काय झालंय तुला बघायला?
धन्यवाद. माझी पण अशी विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी या.
कसलं बघ.
धन्यवाद.
हॅलो,
अरे कुठे शिकिया त्या हॉलचं नाव पिव काय का?
अहिल्याबाई होळकर या हॉल पशी
हा.
तीन तारखेला
तीन तारखेला दुपारी बारा वाजता हजर व्हा म्हणा. बरोबर थिएटर पशी या म्हणावं, सगळे येते तिथं.
सांगितलंय. बॉलिवूड
बोलवाड बोलायचं पण बोलाय थिएटर
नमस्कार मित्रांनो म्हणा.
पिक्चरची टाकी म्हणलं तरी चालतंय.
बॉलिवूड खचर बॉलिवूड.
अरे कोणती
बॉलिवूड टाकी पिक्चरची बॉलिवूड आहे का?
टाक्या लय असतात.
बॉलिवूड टाक्या.
आई
हा.
बॉलिवूड ग ओढ.
बॉलिवूड
बॉलिवूड थिएटर एवढी साईज आहे, एवढ्या एवढ्या ह्याच्यात बॉलिवूड थिएटर
नाही बाबा, इथं नाही यायचं तुम्हाला
जुनं आहे की.
नाही त्या दिवशी टाकू म्हणतात पिक्चर.
ए बरं ती जाऊ दे, मागाचा काय होता तिचा विषय?
राहू दे.
काय गे, काय
आता ते काय विषय सांगायसारखं आहे का? हा,
नाही असं खारकावणी वाळून गेली मला होता.
कारखाने वाळून गेली नवऱ्याची असं.
ते आईला आईला माहिती आहे का वाळून गेली ती?
तिच्या नवऱ्याच्या दास्तीनं वाढलं, तिला का आम्ही कुणी वाढविलं नाही काय
नाही नाही दुसरं आहे तिला. काय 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 करायचे
फिगर मेंटेन ठेवायचं आहे ना तुझ्याला
तिकडं हा.
ए ऋतुजाला मला हे चारायचं आता पिझ्झा बर्गर.
काय?
काय
ते रात्री दोनदा फोन होता, अहो
पिझ्झा पिझ्झा
पिझ्झा बर्गर?
मला पिझ्झा कधी चारायचा आहे, अहो मला पिझ्झा कधी चारायचा आहे.
जर
बाबा? काय ती पिझाचा असतंय बाबा.
माय गे, मला तर उलटी चालते वाटते
मला नाही
आईला खायचा का पिझ्झा बर्गर?
पिझ्झा खाऊन.
बघ बाबा,
काय
आपल्या मला
पिझ्झा बर्गर खाल्लंय की आता, बर्गर खाल्लंय की.
हा?
काय खाल्लं बर्गर?
मला नका काय तिकडे बघा ते.
माझा जीव चालला गावाकडे.
त्याला बोलायचंय का, पण त्याला बोलताच येत नाही. ते बाबा काय म्हणते तर हो, ते- ते बघा, तेव्हा बघा, तेव्हा हात बघा.
आणि ते लय बोलणार आहे लवकर, ते लय किरमिर होते बघ.
आणि जर नानाला फोन लाव. नाना आहेत का म्हणा जागे का
हॅलो
बघा.
तळ्याला गेलात?
जग
हा हा नाना
हॅलो नाना,
बघा, हा इतकं तरबट लेकरू आहे.
नाना, नाना, ओ नाना,
सर्ज राजा
फोन लाव, नानाला फोन लाव. थांब, नाना नानाला नानाला फोन
नानाला फोन लाव.
ऐ सर्जेराव.
आहो द्या हो माय इकडं, आम्हाला नानाला फोन द्या.
लावते की नानाला फोन. थांब नाना, थांब थांब नाना.
द्या द्या, आता कालपासून कमीच झालंय. ती गारबी कारवा बदल झाला. द्या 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 द्या.
आता भाऊ चालू आहे भाऊ.
चला चला, आवरा आवरा लवकर.
अरे तुझ्या लावताना की आता पाणी कुठं
कुठं लावू?
दोन आला आम्हाला चला चला म्हणून तयार करतोय.
हा लेकरू फोन घ्यायला कवरवर. नाना नाना फोन उचला लवकर नाना.
तोंड बघा.
शिराढोणच्या आकारण्यावानी करतोय ना तोंड वाकड.
हा नाना, त्या त्याने कानाला फोन लावलाय
कानाला फोन लावलाय की बाप माय का माझ्या सोन्यानं लावलाय गे माय.
बोला.
बोला, लाव, बोल बोल नाना, बोल
ते बघ
बोल बोल नाना, तुम्ही बोला नाना, ते ऐकत
की
अहो लय तंग झालाय.
हसतोय. होय मा हसायला लागलाय नाना.
बोल. हा
दसरात गाडीला
या आता
तर म्हणा
जरा बरे हो जरा, उठलाय
नानाला बोल.
या की म्हणा
अवसान आलं पाहिजे त्याला घेऊन पळायला.
पाच सहा तारखेपर्यंत येता.
ना ना जरा ती व्यवस्था जरा ताकद बाद व्हा म्हणजे घेऊ घेऊ पळायला.
हांड्यातला आण, हांड्यातलं डेऱ्यातलं नको बाबा.
बोल की नानाला जेवण केलं का म्हणा नाना तुम्ही जेवण केलं का विचार.
माव माव
ए ऋतुजा आवरा.
माव दादा
माय.
ठीक आहे नाना, पप्पी द्यायला तुम्हाला.
आम्ही सगळ्यांचं आवडलंय आमचं तुमचं आवडलं.
चला आज लाल महल बघायला जायचे, लाल महल.
नानाला
ए जा.
लाल महल
बकरीच्या पावसाच्या पारून नाही.
चला आपण जाऊ पहिले.
नाना पप्पी द्यायला हवाय तुम्हाला.
बाई
आता कशा म्हणतात मामा मामीच्या मागं कुत्र्यामध्ये पळायले.
आज कुठं जायचं माहिती का आपण फिरायला? काल कुठे गेलता?
ही मामा बोलत आहे.
ए काल कुठे गेलता फिरायला?
सिंहगडला.
सिंहगडला. आज कुठं जायचं?
सिंहगड
हा लाल बागेत.
हॅलो नाना,
लालबागेत नाही, लाल महल.
हा हा
लाल महल.
ए थांबा की हो माय.
लाल महल.
नाना
लेकरं म्हणतात लालबागला जायचं का?
काय?
लाल महल.
चला नाना, मला चला.
यायचंय.
ओ मामा,
ए बाबा, जागा होत नाही गाडीमध्ये.
ऐका इकडं, खरं तर आपण सगळे हिंडायला लागला. खरं तर आपण नवरीला घेऊन हिंडाय पाहिजे.
बरं चल, आवर मग पटकन.
बरं, एवढं चार दिवस.
कळलं का? चार दिवस हाय इथं पाहुणे म्हणून तर उलट तिला घेऊन हिंडलं पाहिजे.
बाबा.
या गोष्टीवर वा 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 वा.
नाही, ह्या गोष्टीवर बाई.
वहिनीसाठी, वहिनी वहिनीसाठी बाई, हा काय प्रकार?
खुर्ची काय म्हणते ती?
बाय बाय, मामा, तुम्ही इकडे टाटा करायला लागलाय. बाय काय जर हिला घेऊन गेला असता ना तर तिने असंच केलं असतं मम्मी.
अहो, इथं कसा आडमाळ मारून चालू आपला.
आ कसली.